नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला मी तलोजकर या चॅनलवर स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर नेहमीप्रमाणेच आमच्या मंदिरातील हरिनाम सप्ताह चालू आहे. त्याच आज सहावा दिवस हरिनाम सप्त्याचा. तर नेहमीप्रमाणे सकाळी Kakadaarthi 4 वाजता, परत 8 वाजता Parayan, परत संध्याकाळी Haripath. Haripath झाल्यावर नेहमीप्रमाणे सर्व जेवण आल्यावर सर्वांसाठी रात्री नाश्ता. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
या कोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंच प्राण जीवे, पंच प्राण जीवे भावे ओवाळू आरती.
ओवाळू आरती माझ्या भंडारी दादा, माझ्या भंडारी दादा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी देवी माता.
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, आता सांगणे किती. कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या मुख पाता जाती.
ओवाळू आरती माझ्या भंडारी दादा, माझ्या भंडारी दादा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी देवी माता.
आई रखुमाई दोई उभ्या दोबाई, बाई उभ्या दोबाई, ऐर पित्ता मरे, ऐर पित्ता मारे घालते ठाई ठाई.
ओवाळू आरती माझ्या भंडारी दादा, माझ्या भंडारी दादा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी देवी माता.
ब्राह्मणी दीप घेऊन उन्नती शोभा होईना ते शोभा. उजेवारे उभा, उजेवारे उभा देते लावण्य गाथा.
ओ वारंवारती माझ्या भंडारी नाथा, माझ्या भंडारी नाथा, दोन्ही कर जोडोनी, दोन्ही कर जोडोनी चरणी ठेवीन माझा.
त्यात दिव्य दीप कैसे प्रकाशली प्रभा, कैसे प्रकाशली प्रभा. उजाळ्या दशदिशा, उजाळ्या दशदिशा चंदन आहे शोभा.
Kakadaarthi माझ्या विठ्ठल मागिया, माझ्या विठ्ठल मागिया, सहज मोहले, सहज मोहले तुझी मूर्ती पावया.
कोण वेते तेज प्रभा झाले एका, प्रभा झाले एका. नित्यदेवानंदा, नित्यदेवानंदा ओ आले कासे मुखा.
Kakadaarthi माझ्या विठ्ठल मागिया, माझ्या विठ्ठल मागिया, सहज मोहले, सहज मोहले तुझी मूर्ती पावया.
तेज प्रकाशले नयनी, तेज प्रकाशले नयनी, तेने तेज निंदा, तेने तेज निंदा एका एका जनार्दनी.
Kakadaarthi माझ्या विठ्ठल मागिया, माझ्या विठ्ठल मागिया, सहज मोहले, सहज मोहले तुझी मूर्ती पावया.
सती संताचे भक्तांच्या आल्या अनेका, भक्तांच्या आल्या अनेका, आनंदे गर्जते, आनंदे गर्जते पाहू आले कौतुका.
नवरवते आरती देवादी देवा, आरती देवादी देवा, परगाव सुंदर, परगाव सुंदर भाऊ केशवा.
नर नारी बालक चौकोन गेले नैना, चौकोन गेले नैना, ओवाले तासी मुख, ओवाले तासी मुख झाले ना पुरे मना. तुझे नडले कोटे चंद्रप्रकाशे, तुझे नडले कोटे चंद्रप्रकाशे.
तुझे कोटी चंद्रप्रकाशे, तुझे कोटी चंद्रप्रकाशे.
कमल नयन वदन हासे, कमल नयन वदन हासे, आलकारे कृष्ण लोलकारे, आलकारे कृष्ण लोलकारे.
कमल
उभा राहोनिया कैसा आले विठोबा, ओ उभा राहोनिया कैसा आले विठोबा, ओ
उभा रावणिया कैसा हलवितो भाव, उभा रावणिया कैसा हलवितो भाव,
उभा राहोनिया कैसा आले विठोबा, ओ उभा राहोनिया कैसा आले विठोबा, ओ
उभा रावणिया कैसा हलवितो भाव, उभा रावणिया कैसा हलवितो भाव.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुका म्हणे नाम दे, तुका म्हणे आम्हा दोघे.
तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा दोघे.
विठ्ठल गोंडे सारे माप, विठ्ठल गोंडे सारे माप, वाघागाजीन गेला, वाघागाजीन गेला.
विठ्ठल गोरे सारे माप, विठ्ठल गोरे सारे माप, भाग गेला गेला, भाग गेला गेला.
अवघा झाला श्री आनंद, अवघा झाला श्री आनंद, वाघा गेला, वाघा गेला.
अवघा झाला श्री आनंद, अवघा झाला श्री आनंद, भाग गेला गेला, भाग गेला गेला.
ग परमाई जय जय परमाई,
जय जय
जय जय परमाई, जय जय परमाई.
जय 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 जय.
सावळे विठ्ठल रखुमाई, सावळे विठ्ठल रखुमाई,
सावळे विठ्ठल रखुमाई, सावळे विठ्ठल रखुमाई,
सावळे विठ्ठल रखुमाई, सावळे विठ्ठल रखुमाई.
सावळे विठ्ठल रखुमाई, सावळे विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल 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 रखुमाई, सावळे विठ्ठल रखुमाई.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
सर्वांगे सुंदर उडले चोराचे, कंठी कंठे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
मूर्ती जय देव जय. रत्नाकाचित भारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडत मुक्त शोभा शोभरा रुद्रदेव बोले चरणी लागला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माझे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना तोंडा वक्र तुंडा त्रिनयना दास माता वडवाई सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माझे मन कामना पूर्ती जय.
Parayan चालू आहे नेहमीप्रमाणे सकाळी. मंडळी, सकाळी सकाळी हनुमंत स्वारी, श्रीकृष्ण स्वारी, बाप्पांचे दर्शन घ्या, गावदेवी मातेचं दर्शन घ्या. आणि बघू शकता अण्णा पण आलेला आज भारत गेटवरनं विण्याची पाली घेतलेली आहे. आणि Parayan नेहमीप्रमाणे आपलं सकाळी चालू असतं तसं चालू आहे. संध्याकाळी Haripath झाल्यावर सर्वांसाठी आज पण पावभाजी आहे संध्याकाळी. अनिकेत आणि यश सेवेचा भाग चालू आहे त्यांचा, सेवा करतात कापायचा सर्व टोमॅटो, कांदे आणि तिथे भोपळा मिरची कापून झालेली आहे. आणि बघू शकता पावभाजीसाठी बटाटे, वाटाणे, फ्लावर वगैरे सर्व आता उकडलेलं आहे.
ओय, माझी टँक, माझे पण मला टॉनिकचा टँक दे.
आता मल्हार आला आहे, कार्तिक पण आले, यश.
गाईज बघू शकता आज पुन्हा पावभाजी आहे.
आम्ही आता
हे बघा, हे सगळं चालू आहे. गाईज बघू शकता जयराज जय कोहली आलेला आहे आणि त्याचा मित्र आलेला आहे यश दादा.
दोघं आली आली आहे.
ओला घेऊन आले गाईज.
बघू शकता, ओला आमची आहे. कला.
सोबत दाखवा हेल्मेट काला हेल्मेट.
ए दौला नाही भेटतो आणि पडाला
हे बघा हे जय दादा.
मित्र.
हेल्मेट काढ, हेल्मेट काढ.
हेल्मेट का रे?
चला.
बघू शकता, बघू शकता. आता आम्ही चाललो आहे देवळात हरिपाठासाठी. बघू शकता इथे. तर काय, चला हरिपाठाला जाऊ आपण. Haripath झाल्यावर मग काय खायला आहे बघू. फालुदा आहे ते तर माहिती आहे, पावभाजी वगैरे आहे. चला तर काय जाऊया. बघू शकता मंदिरात पोचलो आपण. काकांनी विना घेतले, काकांनी विना घेतले काही. बघू शकता. किती दिवसांची घेतला?
हा दररोज एक तास ते फालुदा बनवतो.
जय दादा आला. काय बनवता? काय बनवलं याचं? फालुदा. सध्या काजू बदाम पिस्ता कापायला घेतले. म्हणजे पावभाजी बनवायला घेतले काही. बघा. तुला इथे पावभाजीचं बनवायला घेतले. बघू शकता पावभाजीचे पाववाले.
पट्टा खोल ना बाहेरचा.
कार्तिक उचल गेले का?
मसाला गरम पाव.
पावभाजीच्या पावाले पोरं बघा खुश झाली, पोरं पोरं खुश झाली. बघू शकता पाववाले किती आणले. बघू शकता कुणाला का बसलेला आहे काजू कापायला. काजू नाही, बदाम आहे ते. भाविक आलेला आहे. भाविक काय कसं असतं.
आता हरिपाठासाठी सर्व गावातील मंडळी जमलेले आहे. जयेश कोहली पण आमचा आलेला आहे. तर आता थोड्या टायमात Haripath चालू होईल. पावभाजी बनवायला लागलेली आहे. पहिल्यांदा मसाला सर्व मिक्स केला होता, आता त्यात जी भाजी होती मिक्स केलेली ती मिक्स करतात.
विठ्ठल रखमाय सावले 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 विठ्ठल रखमाय. जय जय विठ्ठल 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 रखमाय सावले विठ्ठल रखमाय. जय जय विठ्ठल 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 रखमाय सावले विठ्ठल रखमाय. सावले विठ्ठल रखमाय सावले विठ्ठल रखमाय.
विठ्ठल रखमाई. जप जपने उल्हास प्राणाचा. देवाजी नाम घेता व्यर्था. मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. प्रताप कर्म क्रियाने गुणधर्म. तुरे रे बहुत टाके रत्नदेवा. पवित्र गोता गुणातील माता. देवा जाणे रामकृष्ण माने. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. निवामी निवावा भवांती नाही. राजाने हरे उच्चारण मात्र. एक चित्रमाने निनावे वेदाचे. देवा फळ नारायण अवतारा. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आता Haripath झाल्यावर, Haripath झाल्यावर सर्वांसाठी नाश्ता आहे.
नाना वाढतंय.
मंडळी, अशा प्रकारे Haripath झाला आहे आणि सर्वांना नाश्ता पण भाजीपावची होता. भाजीपाव होती सर्वांना नाश्ता. आणि उत्तम प्रकारे असा सर्वांना नाश्ता करून पण झाला आहे. आता परत रात्री जागरण नाही आज, पण जागरणाला पण काय काय होते ते तुम्हाला पाहायलाच मिळेल. शकता तुम्ही सर्व पावभाजी खाऊन झालेले आहेत आणि रात्रीची सेवा करताना दिसतात सर्व मुलं. सेवा बघू शकता तुम्ही सर्व. आता मुलं भांडी घासायची सेवा करतात. इथे आमचा हर्षल बी आहे बाबा, हर्षल पण आलंय बघा. सेवा भेटेल ती सेवा करतात सर्व मुलं. बघू शकता कोण भांडी घासतो, कोण झाडून काढतोय. बाबा नुसतं खायचं काम करत नाही मुलं. आता बघू शकता तुम्ही सर्व कामं पण आमची मुलंच करत असतात मंदिरात. रात्रीच्या जागरणासाठी शेपूर्ण बनवायला लावलंय सर्वांसाठी.
आज शेवटची रात्र, आज रात्र जागरण, आज शेवटची रात्र आहे सप्त्याची. त्यासाठी जागरणासाठी बघू शकता बऱ्याचपैकी आलेत, काही आराम करतात. आमचे शरद भाभी आहे, हे बघा. आज शेवटची रात्र आणि शिरकुमा बनवलाय सर्वांना पिण्यासाठी. स्पेशल नितीन कोहली पिण्यासाठी उभे आहे तिकडे, पिण्यासाठी उभे आहेत नितीन कोहली. नितीन कोहलीला पहिला द्यायचे. शेवटची रात्र आहे आज. भूषण कोहली वाढत आहे.
बरोबर भरणार आहे, नखरा करते.
तो शैलेश की राह जानते हैं अपन. आज कैसा लग रहा है आपको आज इतने दिन में?
काफी बढ़िया लग रहा है. ऐसे दिन
जैसे सुरकुमा बना है ना, एक नंबर चीज बना है.
क्या बात है.
हमारी लास्ट की रात है.
हाँ, आज आज के दिन खाएंगे पिएंगे सब, कल से हम खाएंगे पिएंगे घर पे.
आखिरी रात है.
अशा प्रकारे खूप सुंदर असा शिरकुमा झालेला आहे आणि आज शेवटची रात्र आमची. शेवटच्या रात्री बघू शकता तुम्ही सर्वांना शिरकुमा बनवला आहे पिण्यासाठी. बघू शकता शिरकुमा झालेले आहे तयार आणि राहुल आमचा सेवा करण्याचं काम करतो. ए एक एक जण उचला, एक एक जण. ए उचल, एक एक उचला, एक एक उचला. काय बोललेला विचारू आपण. काय बोलले, कसं लागला प्यायला?
एक नंबर. अशी चव कधी येऊच नाही शकत. आपल्या मंदिरात आकाश येऊ शकते.
प्रसाद.
आपल्या मंदिरात असा रोजचा प्रसाद भेटतो म्हणून बघू शकता.
जय.
मला जाम आवडला, लास्ट भारी होता.
जाम आवडला.
जाम भारी होता.
निखिल, निखिल तुला कसं वाटला पिलं? मस्त लागला काय? बरोबर ना? एक नंबर. सुधीर भाऊला विचारू, कसा लागला शिरकुमा?
शिरकुर्मा चांगला झाला, परंतु अर्ध्या ग्लासामध्ये क्वांटिटी तुम्ही कमी दिलेली आहे ना, त्याच्यामुळे आमचं मन काय भरत नाही.
हा.
आता पुन्हा आणा.
अजून पाहिजे.
हा.
अजून एक ग्लास द्या रे याला. शरद मस्त काय? साडो, अ साडो कसं लागला? संकल्पला विचारू. संकल्प कसा लागला? चैतू तुला?
एक नंबर आहे.
तर बघू शकता सर्वांचा रिस्पॉन्स चांगला आहे. मी पण पिला, मस्त लागतोय. तर बघा अजून पितात काय जण. तर मंडळी अशा प्रकारे आज दिवसभरातील ब्लॉग शूट केला आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि तुम्ही बघितले असेल कशा कोणत्या प्रकारे मजा असते आमच्या मंदिरामध्ये सप्त्यामध्ये. तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा.